amit shahकडे फार गांभीर्यानं घ्यायची गरज नाही. महाराष्ट्र amit shah मुंबईमध्ये येतात, महाराष्ट्रात येतात आणि अशा प्रकारची विधानं करतात ती महाराष्ट्राच्या अस्मितेवरची खपली काढण्यासाठी येतात. महाराष्ट्राच्या जखमेवर, महाराष्ट्राच्या मराठी माणसाची जी त्यांनी एकजूट फोडण्याचा प्रयत्न केला त्या जखमेवर amit shah इथे मीठ चोळण्यासाठी येतात. आणि मला दुःख वाटतंय की त्यांच्या अवतीभोवतीची बेईमान मराठी माणसं त्यांच्या वक्तव्यावर टाळ्या वाजवतात. amit shahनी काल पुन्हा एकदा अशा प्रकारचं वक्तव्य करून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान केला. amit shahनी काल अशा प्रकारचं वक्तव्य करून पुन्हा एकदा मराठी एकजुटीचा अपमान केला, मराठी माणसाचा अपमान केला. eknath shinde यांची शिवसेना हा जो गट आहे हा amit shahच्या मालकीचा गट आहे आणि शिंदेने ते वारंवार सिद्ध केलं आहे की आम्ही amit shahचे त्यांच्या गटानं असं अनेकदा स्पष्ट केलं आहे की आम्ही amit shahचे बुटचाटे आहोत. त्याच्यामुळे amit shah अशा प्रकारची वक्तव्य करत असतील आणि इतकं करून सुद्धा शिवसेना उभी आहे, हे त्यांचं फ्रस्ट्रेशन आहे amit shahचं. हे amit shahचं फ्रस्ट्रेशन आहे. इतके प्रयत्न करून सुद्धा आणि तुम्ही महाराष्ट्राला काय सिद्ध केलं, एकनाथ शिंदेने काय सिद्ध केलं, काय काय सिद्ध का केलं? एकनाथ शिंदे यांची ओळख हे लिंबू मिरची उपमुख्यमंत्री, बरं का, पूर्वी लिंबू टिंबू होते, दोन डेप्युटी सीएम आहेत, हे लिंबू मिरची उपमुख्यमंत्री आहेत आणि बहुतेक शहा सुद्धा त्यातलेच आहेत, हे सगळ्यांना माहिती आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.